नमस्कार, मी डॉक्टर मिलिंद दत्तात्रय मोडक, अस्थिरोगतज्ञ, दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल आणि योगेश हॉस्पिटल इथे मी कार्य करतो. आज जनता सहकारी बँकेच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त हार्दिक अभिनंदन आणि शुभचिंतन. बँकेला, सर्व कर्मचाऱ्यांना आणि सर्व त्यांच्याशी निगडीत असलेल्या परिवाराला आमच्यातर्फे शुभचिंतन. एक जुलैला नॅशनल डॉक्टर्स डे आहे आणि त्यानिमित्त काय काय आपल्याला करण्यासारखं आहे तेही आपण बघूया.
नमस्कार, मी डॉक्टर कालिंदी मोडक. मी नेत्रतज्ञ आहे, I surgeon आहे मी. प्रथम मी सर्व जनता सहकारी परिवाराला शुभेच्छा देते आणि डॉक्टर्स डे निमित्त आता आपण काही चर्चा करू आरोग्यविषयक.
एक जुलै हा डॉक्टर्स डे किंवा डॉक्टर्स दिन हा साजरा केला जातो. हा साजरा केला जातो डॉक्टर रॉय यांच्या स्मरणार्थ. हे पहिले असे फिजिशियन होते की जे ज्यांनी पुष्कळ मेडिकल फील्डमध्ये काम केलं. All India Institute of Medical Sciences स्थापन करण्यामध्ये त्यांचा मोठा हात होता आणि इंडियन मेडिकल असोसिएशनची संकल्पना ही त्यांनी मांडली. डॉक्टर्स डे हा जगभर साजरा केला जातो. भारतामध्ये एक जुलैला साजरा केला जातो आणि सगळ्यात पहिल्यांदा तो एकोणीसशे एक्क्याण्णव साली I am any साजरा केला. वेगवेगळ्या देशांमध्ये त्या ठिकाणी जे डॉक्टरांनी कॉन्ट्रीब्यूट केलेलं असतं त्यानिमित्ताने तिथला डॉक्टर्स डे हा साजरा केला जातो. ह्या दिवशी प्रामुख्याने काय आपल्याला विचारात घ्यायला पाहिजे तर डॉक्टरांच्या दृष्टीने समाजाच्यासाठी म्हणून अजून कशा प्रकारे काम करता येईल, कार्यरत होता येईल आणि आता स्वास्थ्याची संकल्पना ही हळूहळू बदलत जाणं हे अपेक्षित आहे. म्हणजे आत्तापर्यंत ट्रीटमेंट, थेरप्युटिक भाग याच्याकडे लक्ष दिलं जात होतं, पण आता डॉक्टरांनी पुढाकार घेऊन त्यातला प्रिव्हेंटिव्ह जो आस्पेक्ट आहे, म्हणजे आजार कसे उद्भवणार नाहीत ह्या दृष्टीने एकूणच लोकांना त्याच्याविषयी ज्ञान देणं आवश्यक आहे, त्याची जाणीव करून देणं आवश्यक आहे की ज्याच्यामुळे एकूणच समाजाचं स्वास्थ्य आणि आरोग्य ह्याची पातळी उंचावेल.
डोळ्याची काळजी म्हणलं तर आता विशेषतः आपण बँकेत पाहिलं तर सतत कम्प्युटर स्क्रीन पाहणं आणि इतर अनेक प्रोफेशन्समध्ये आता कम्प्युटर हा अपरिहार्य आहे. त्यामुळे कम्प्युटर स्क्रीनला एक्सपोजर, दुसरं म्हणजे मोबाईलचा अतिरिक्त वापर. कामापुरता मोबाईल वापरणं ठीक आहे, परंतु सतत मोबाईल पाहत राहणं, विशेषतः रात्री झोपायच्या आधी बऱ्याच जणांना मोबाईलवर वाचत बसायची सवय असते, हे सगळं डोळ्याच्या आतील पडदा जो असतो रेटिना या दृष्टीने घातक आहे. यामुळे काळजी जी घ्यायला पाहिजे डोळ्याची, एक म्हणजे काम करताना वीस मिनटं असं आपण म्हणतो, पण निदान तासाभराने नजर स्क्रीनवरनं काढून लांबपर्यंत पाहणं, मध्येच तिथून उठून जाऊन डोळ्याचं फोकसिंगचं अंतर बदलणं आणि डोळे बंद ठेवून एकदा गार पाण्याने धुणं, हे काही महत्त्वाचे भाग आहेत त्यातले.
अतिशय ड्राय झाले डोळे, बऱ्याच जणांना डोळे अतिशय शुष्क होण्याची समस्या आहे कम्प्युटरच्या जास्त वापरामुळे, तर त्यांना काही ड्रॉप्स आपल्याला घालायला द्यायला लागतात. पण विशेषतः आहारात पण बदल म्हणजे पाणी भरपूर प्यायला पाहिजे आणि सर्व प्रकारचं नॅचरल फूड म्हणजे बा पालेभाज्या, साध्या भाज्या, फळं हे आहारात ठेवण्याला आवश्यक आहे. आणि फोनचा अतिरिक्त वापर, मोबाईल स्क्रीनचा, हे तर सर्वांनी टाळलं पाहिजे. घरातल्या लहान मुलांनासुद्धा मोबाईलची सवय लावणं चुकीचं आहे. ही सगळी काळजी डोळ्याची घेणं आवश्यक आहे.
आजकाल ऑर्थोपेडिक सर्जन म्हणून माझ्याकडे येणारे जे काही पेशंट्स आहेत, रुग्ण आहेत, याच्यामध्ये बराच मोठा भाग हा मानेचे आणि कमरेच्या प्रॉब्लेम्स चे रुग्ण येतात. याला मी प्रोफेशनल हॅझार्ड म्हणतो, कारण आठ तास, दहा तास, बारा तास हे कॉम्प्युटरसमोर बसून सलग काम करणं, याच्यामुळे तो सगळा आघात हा मानेवरती आणि लोअर बॅकवरती, कमरेवरती होतो. आणि त्याच्यामुळे मग मानेचे अनेक प्रॉब्लेम्स, हातात मुंग्या येणं, चिडचिड, चक्कर येणं, इथपासून लोअर बॅक पेनपासून पायातली ताकद कमी होणं, मुंग्या येणं, असे अनेक विविध प्रॉ प्रॉब्लेम्स हे प्रोफेशनल हॅझार्ड्स सलग बसून काम करण्यामुळे बघायला मिळतात. याच्यामध्ये कॉम्प्युटरचा वापर हा जरी अपरिहार्य असला तरी त्या दृष्टीने प्रिव्हेंटिव्ह आस्पेक्ट्स काय प्रकारे काळजी घ्यायला पाहिजे हे जाणून घेणं आवश्यक आहे. म्हणजे साधे अगदी कॉम्प्युटर ठेवण्यामध्ये ती रचना कशी असायला पाहिजे, स्क्रीन कुठे असायला पाहिजे, हाताचा वापर कसा करायला पाहिजे, दर पंधरा मिनिटांनी हालचाल कशी होणं अपेक्षित आहे, हे जसं एक आवश्यक भाग रुटीनमधला असला तर त्याचबरोबर व्यायाम हा एक अतिशय महत्त्वाचा घटक आहे. आत्ता येणाऱ्या पेशंट्सपैकी जवळजवळ नव्याण्णव टक्के पेशंटना विचारलं की तुम्ही काय व्यायाम करता, तर अतिशय प्रश्नार्थक मुद्रेने बघून ते म्हणतात की व्यायाम म्हणजे काय, काहीच करत नाही. हे अतिशय चुकीचं आहे. म्हणजे बँकेमध्ये आपण चार टक्के नी सेव्हिंग्ज अकाउंट असतो, तसं दिवसभरामध्ये चोवीस तासातला एक तास की जो चार टक्के वेळ आहे हा प्रत्येकाचा सेव्हिंग्ज अकाउंट आहे. त्यामुळे प्रत्येकाने कमीत कमी एक तास व्यायाम करणं हे आवश्यक आहे. आणि त्याच्यामध्ये विविध व्यायाम आहेत, सायकलिंग आहे, स्विमिंग आहे, सूर्यनमस्कार आहे. सूर्यनमस्कारासारखा अतिशय सर्वोत्कृष्ट व्यायामांचा राजा मी म्हणतो, असा जर का केला तर ह्या वेगवेगळे प्रोफेशनल हॅझार्ड जे आहेत, मानदुखी आहे, कंबरदुखी आहे, याच्यापासून आपल्याला निश्चितच सुटका मिळू शकेल आणि त्यातला एक अतिशय महत्त्वाचा हा घटक आहे. तर त्यामुळे प्रोफेशनल हॅझार्डच्या दृष्टीने स्क्रीनचा वापर करताना काय काळजी घ्यावी हेही बघणं हे गरजेचं आहे. आज ह्या निमित्ताने Janata Sahakari Bank चा अमृत महोत्सव आहे. आमच्यातर्फे शुभचिंतन आणि संपूर्ण परिवाराला अनेक पुढची वर्ष हे डोळ्याच्या दृष्टीने आणि ऑर्थोपेडिक प्रॉब्लेम्सच्या दृष्टीने निरोगी राहोत ही शुभेच्छा.